राधानगरी, काळम्मावाडी, तुळशी धरण क्षेत्रामध्ये गेले 4 दिवस पावसाच्या धुवाधार सरी कोसळत आहेत. त्यामुळे धरणांच्या पाणी पातळीत वाढ होतीये. राधानगरी धरणातून भोगावती नदीत 1250 क्युसेक्स पाणी विसर्ग सुरू केलाय. त्यामुळे भोगावती नदीचं पाणी पात्राबाहेर आलंय. गेल्या 4 दिवसांमध्ये राधानगरी तालुक्यामध्ये धरण क्षेत्राबरोबर सर्वत्र पावसानं जोरदार सुरुवात केली आहे. कोसळणाऱ्या संततधार पावसामुळे धरणाच्या पाणी पातळीमध्ये वाढ होतीये, तर ओढे नाले दुथडी भरून वाहत आहेत. भोगावती नदीचं पाणी पहिल्यांदाच नदीपात्राच्या बाहेर आलंय. राधानगरी धरणामध्ये आज अखेर 3449 दशलक्ष घनफूट पाणीसाठा झालाय. पाणी पातळी 312.70 फुटावर गेली आहे. तालुक्यात आजपर्यंत 1302 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. राधानगरी धरणातून 1250 क्युसेक्स विसर्ग भोगावती नदीमध्ये सुरू आहे. त्यामुळे भोगावती नदीच्या पाणी पातळीमध्ये वाढ होतीये. गतवर्षी आजच्या दिवसापर्यंत तालुक्यात 692 मिलीमीटर पावसाची नोंद झाली होती. यावर्षी 1302 मिलीमीटर पाऊस पडलाय. गतवर्षीच्या तुलनेत यावर्षी पावसाच्या प्रमाणात वाढ झाल्याचं दिसतंय. तर तुळशी धरण क्षेत्रामध्ये गेल्या 24 तासात 117 मिलीमीटर पाऊस झालाय. तर आजपर्यंत 1067 मिलीमीटर पावसाची नोंद झाली असून पाणी पातळी 605.27 मीटरवर गेली आहे. धरणामध्ये 1.62 TMC म्हणजेच 46.90% पाणीसाठा झालाय. मात्र धरणातून विसर्ग सुरू केलेला नाही.